जय एकविरा भावांनो, मी तुमचा लाडका नयन केंबरी. तर भावांनो, आज आपण जाऊया आपल्या चिमण्याला फिरायला घेऊन. खूप दिवस झाले त्याला कुठे नेलं नाही, तर जाऊया आपण आज फिरायला घेऊन.
A few moments later.
आलो गाईस मी आता आणि लगेच चिमण्याला बाहेर काढलं मी. तर पाहू शकता तुम्ही आपला चिमण्या, 16 वर्ष झाली गाईस तो आपल्या घरी आहे आणि आता पण आपल्यासाठी पळतोय आणि नाव करतोय आपला. तुम्ही नजर पाहू शकता कशी आहे आपल्या चिमण्याची. तर भावांनो, काढला आता चिमण्याला आपण बाहेर फिरायला. पाहू शकता तुम्ही इथे चिमण्या आणि दीदी आपली रियाताई.
हॅशटॅग चिमण्या शेठ.
हॅशटॅग चिमण्या शेट गाईस. तिकडे आपला धीरे आहे. तर भावांनो, आपण कधी पण चिमण्याला फिरायला घेऊन आलो ना, तर आपल्या जोडीला आपला मिल्खा पण असतो, तुम्ही पाहू शकता. भावांनो, तुम्ही आपल्या चिमण्याची चाल पाहू शकता कशी आणि याची चाल बघा. मिल्खा! भावांनो, इथे चिमण्याला आता आणलं, थोडं चालवलं आणि लगेच इथे बांधलं. आणि पाहू शकता तुम्ही कशी मस्ती करतोय घरी जाण्यासाठी. हा, कैसे हो? अच्छे ना? हा, अच्छे. गाईज, याची नजर बघा कसा निसता पिसरला इकडे. हा बघा, आणि इकडे तर चप्पलच काढले हिनी बघा. हा, योच भेटला, योच भेटला. हे बघ, हे बघ, दोन वारू, हे बघ. हा चल. तर भावांनो, आता तिथून सोडलं चिमण्याला, तर पाहू शकता तुम्ही कसं आता मस्ती करत करत जाईल घरी. इथून सोडलं ना काही तर ऐकणार पण नाही असं आहे. तर भावांनो, चिमण्यानी खूप दमवलंय, अख्खी छाती फोडून टाकली चिमण्यानी धावून धावून आमची, आणि तो फक्त नाही दमला. तुम्ही पाहू शकता आता तसाच चालतोय निगतच्या गती जसा चालत होता तसा, पण आम्हाला तिघांना घाम फोडलाय त्यांनी खूप. तर भावांनो, आपल्या कवल्याचा हात बरा झालाय, तुम्ही पाहू शकता. मोडक्या चांगल्या बोले. काय काय दोनदा दातमध्ये घाल. पण सुन्या का आलेला आहे पहा, तुम्ही पाहू शकता. केस पिकले सुन्या काच्या. आता फोन घेऊन असतो आणि ही बघा इथं आली आता.
Super Sina, big boy, lazy girl. Meena super Sina, big boy, lazy girl, statue.
काय करू नको रे आता. थांब, मी आलो. थांब. असं तर
दे माय, दे माय, दे दे माय, दे माय माय दे.
मी तेरे पास नाची ना.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
एक बिनउद्योगी कसा काम करतोय याच्यात. गेरटाक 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 गेरटाक. कितव्या गेरवे? पाचव्या. <laughs> की जर भावानो व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काय
पक्क पक्क सबस्क्राईब ठोकून द्या.